अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांचा एक व्हिडिओ शनिवारी व्हायरल झाला होता. या प्रकरणी अमित पुरी यांनी प्रसिद्धीपत्रक काढून खुलासा केला आहे. तहसीलदार अंबरनाथ यांच्या न्यायालयीन कामकाजातील एका केसमध्ये श्री कोते हे अर्जदार असून श्री नारायण हे गैर अर्जदार आहेत. या प्रकरणी 10 मार्च 2025 रोजीच्या सुनावणीत दोन्ही पक्षकार हजर होते. त्यांची पुढील सुनावणी 17 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता ठेवून अर्जदार आणि प्रतिवादी यांना याची पूर्वसूचना देण्यात आली. तसंच रोजनामा नोंदवून दोन्ही पक्षकारांनी तो वाचून सही केली. त्यानंतर 17 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता सुनावणीचा पुकारा करण्यात आला. मात्र अर्जदार गैरहजर असल्याने वाजवी संधी मिळावी म्हणून 2 वाजून 35 मिनिटांनी दुसरा पुकारा करण्यात आला. मात्र तरीही अर्जदार गैरहजर असल्याने सुनावणी घेत पुढील सुनावणी 24 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजता ठेवण्यात आली. तसंच अर्जदार कोते यांना पुढील तारीख कळवण्यासाठी नोटीस काढण्याचे निर्देश देण्यात आले. त्यानंतर कोते हे त्याच दिवशी 17 मार्च 2025 रोजी 3 वाजताच्या नंतर उशिराने आले आणि सुनावणी का घेतली, तुम्ही आमचे नोकर आहात अशी उद्धट भाषा वापरून संबंधित महसूल सहाय्यक व तहसीलदार यांच्याशी मोठ्या आवाजात अरेरावी आणि उद्धट वर्तणूक केली. त्यांच्या शंकांवर समाधान करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु ते बेजबाबदारपणे व उद्धटपणे वर्तन करत राहिले. त्यामुळे त्यांना शांतपणे बोलण्याची व अरेरावीची भाषा न वापरण्याची तसेच रोजनामा पाहण्याची सूचना करण्यात आली. या प्रकरणात पुढील सुनावणी 24 मार्च 2025 रोजी झाली. त्यावेळी अर्जदार कोते हजर होते. तसंच त्यानंतर झालेल्या सर्व सुनावण्यांना सुद्धा कोते हजर होते. परंतु कोते यांनी कधीही सुनावणीवेळी अथवा त्यानंतर लेखी अथवा तोंडी कोणतीही तक्रार केलेली नाही. कोते यांना कधीही वाईट वागणूक देण्यात आलेली नाही. त्यामुळे घटनेच्या 6 महिन्यांच्या कालावधीनंतर केलेले आरोप पूर्वग्रह दूषित आहेत, असा खुलासा तहसीलदार अमित पुरी यांनी केला आहे. Bureau report, AB fast news, Ambernath.